नमस्कार, Jayshankar maheshwari youtube चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे समानार्थी शब्द. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे समानार्थी शब्द. पहिल्यांदा आपण समानार्थी शब्द म्हणजे काय ते समजून घेऊयात. समान अर्थ असणाऱ्या किंवा एकसारखा अर्थ असणाऱ्या दोन शब्दांना एकमेकांचे समानार्थी शब्द असे म्हणतात. सुरू करूयात समानार्थी शब्द. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला पन्नास समानार्थी शब्द दिले आहेत. एक नंबर आई. आईचे समानार्थी शब्द माता, जननी, माय, जन्मदा. दोन नंबर अभिनेता. अभिनेताचा समानार्थी शब्द नट. तीन नंबर अभियान. अभियानचा समानार्थी शब्द मोहीम. चार नंबर आकाश. आकाशचा समानार्थी शब्द गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतरिक्ष, आभाळ. पाच नंबर अग्नी. अग्नीचा समानार्थी शब्द अनल, विस्तव पावक, वन्ही. सहा नंबर अभिनय. अभिनयचा समानार्थी शब्द हावभाव, अंगविक्षेप. सात नंबर आठवण. आठवणचा समानार्थी शब्द स्मरण, स्मृती. आठ नंबर आनंद. आनंदाचा समानार्थी शब्द मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष. नऊ नंबर आश्चर्य. आश्चर्याचे समानार्थी शब्द नवल, विस्मय, अचंबा. दहा नंबर आहार. आहारचे समानार्थी शब्द भोजन, खाद्य.
अकरा नंबर अमित. अमितचे समानार्थी शब्द असंख्य, अगणित, अपार. बारा नंबर अर्जुन. अर्जुनचे समानार्थी शब्द पार्थ, धनंजय, फाल्गुन. तेरा नंबर अश्व. अश्वचे समानार्थी शब्द घोडा, हय, तुरग, वारू, वाजी. चौदा नंबर अमृत. अमृतचे समानार्थी शब्द सुधा, पियुष, अपार. पंधरा नंबर अरण्य. अरण्यचे समानार्थी शब्द रान, कानन, वन, विपिन. सोळा नंबर अही. अहीचे समानार्थी शब्द सर्प, साप, भुजंग, व्याल. सतरा नंबर इंद्र. इंद्रचे समानार्थी शब्द देवेंद्र, नाकेश, पुरंदर, वासव, शक्र, सुरेंद्र. अठरा नंबर हताश. हताशचे समानार्थी शब्द निराश. एकोणीस नंबर हत्ती. हत्तीचे समानार्थी शब्द गज, कुंजर, वारण, नाग. हरिण. हरिणचे समानार्थी शब्द मृग, कुरंग, सारंग. एकवीस नंबर हात. हातचे समानार्थी शब्द हस्त, कर, पाणी, भुज, बाहू. बावीस नंबर हृदय. हृदयचे समानार्थी शब्द अंतःकरण, अंतर. तेवीस नंबर होडी. होडीचे समानार्थी शब्द नाव, नौका, तर. चोवीस नंबर इहलोक म्हणजेच मृत्यूलोक. पंचवीस नंबर इशारा. इशाराचे समानार्थी शब्द सूचना, खूण. सव्वीस नंबर इडापिडा.
समानार्थी शब्द सर्व प्रकारचा त्रास. सत्तावीस नंबर उणीव. उणीवचे समानार्थी शब्द कमतरता, न्यून, न्यूनता. अठ्ठावीस नंबर उपवन. उपवनचे समानार्थी शब्द बगीचा, बाग, उद्यान, वाटिका. एकोणतीस नंबर कनक. समानार्थी शब्द सोने, कांचन, हेम. तीस नंबर कमळ. कमळचे समानार्थी शब्द पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर, पदम, सरोज. एकतीस नंबर काठ. काठचे समानार्थी शब्द तीर, किनारा, तट. बत्तीस नंबर कान. कानचे समानार्थी शब्द कर्ण, श्रवण, श्रोत्र. तेहतीस नंबर कावळा. समानार्थी शब्द काक, एकाक्ष, पायस सॉरी वायस. चौतीस नंबर किल्ला. समानार्थी शब्द गट, तट, दुर्ग. पस्तीस किमया. समानार्थी शब्द जादू, चमत्कार. छत्तीस कृपण. समानार्थी शब्द कंजूस, चिकू. सदोतीस कल्पतरू. समानार्थी शब्द इच्छित गोष्ट देणारा वृक्ष. अडतीस नंबर कावडी चुंबक. समानार्थी शब्द अतिशय कंजूस. एकोणचाळीस कपाळ. समानार्थी शब्द निढळ, भाल, ललाट, निटिल. चाळीस काळजी. समानार्थी शब्द चिंता, फिकीर, विवंचना. एक्केचाळीस नंबर काळोख. समानार्थी शब्द अंधार, तिमिर, तम. बेचाळीस किरण. समानार्थी शब्द समानार्थी शब्द कर, अंशु, रश्मी. त्रेचाळीस नंबर गर्व. समानार्थी शब्द अहंकार, तान. चव्वेचाळीस नंबर गौरव. समानार्थी शब्द अभिनंदन, सन्मान. पंचेचाळीस नंबर गाय. समानार्थी शब्द धेनू, गो, गोमाता. शेहेचाळीस नंबर गोष्ट. समानार्थी शब्द कथा, कहाणी. सत्तेचाळीस नंबर गंध. समानार्थी शब्द वास, परिमळ. अठ्ठेचाळीस नंबर गरज. समानार्थी शब्द जरुरी, आवश्यकता, निकड. एकोणपन्नास नंबर घर. समानार्थी शब्द सदन, गृह, निवास, भवन, निकेतन, आलय. आणि पन्नास नंबर घोडा. समानार्थी शब्द वारू, तुरग, हय. चला तर मुलांनो, आपण आज पन्नास समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. तसेच आज मी तुम्हाला एक क्वेश्चन केलेला आहे. गणपती या शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. या शब्दाचे भरपूर समानार्थी शब्द आहेत. बघूयात तुम्हाला किती समानार्थी शब्द येतात ते. तुम्ही मला या शब्द ह्या प्रश्नाचे उत्तर कमेंट्समध्ये लवकर पटकन कळवा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. शेवटी या प्रश्नाचं उत्तर कमेंट्समध्ये नक्की कळवा.